बारामतीच्या शरदचंद्र पवारांचं धक्कातंत्र बीड जिल्ह्याला नवं नाही. गेल्या 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेकांनी त्यांच्या धक्कातंत्राचा अनुभव घेतलेला आहे. साधारणतः 4 पिढ्यांचे साक्षीदार असलेल्या पवारांनी राजकारण काय असतं हे दाखवून दिलेलं आहे. आजही राजकारणात ते बाप माणूस म्हणून ओळखले जातात. उमेदवारी देताना संपूर्ण विचार करूनच उमेदवारी देत असतात. विशेष म्हणजे ज्यांना देणार त्यांना कधीच ते सांगत नाहीत आणि ज्यांना नाही देणार त्यांचा उल्लेख आवर्जून वारंवार करीत असतात. पवारांचं राजकारण अवघ्या महाराष्ट्राला ज्ञात आहे. आजही पुन्हा त्याचा बीड जिल्हावासियांना प्रत्यय आला. एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला अर्थात बजरंग बाप्पा सोनवणे या कार्यकर्त्याला बीड लोकसभेची उमेदवारी देऊन सामान्य माणसाचा सन्मान केला असल्याची भावना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची आहे. बजरंग बाप्पा सोनवणे यांचं नाव आज शुक्रवार दिनांक 15 मार्च रोजी बीड लोकसभेसाठी जाहीर करण्यात आलं व त्यांच्यासोबतच राज्यातील 4 लोकसभेच्या उमेदवारांची नावंही जाहीर करण्यात आली. बजरंग बाप्पा सोनवणे यांची वाटचाल आणि राजकीय प्रवास हा निश्चितच नव्या पिढीला प्रेरणा देणारा आहे. अशा सामान्य कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी देऊन राष्ट्रवादीनं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय पराजय हे जनता जनार्दनाच्या हाती आहे, परंतु सामान्य माणसाला मोठं केलं जातं हेही दाखवून देण्याचं काम राष्ट्रवादीनं केलं आहे. बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादीनं एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीला सन्मान देण्याचं काम केलं आहे. बजरंग बाप्पा सोनवणे यांना कसलाही इतिहास किंवा परंपरा नाही. इच्छाशक्तीच्या व स्वकर्तृत्वाच्या बळावर मोठा झालेला हा माणूस आज राष्ट्रवादीच्या प्रमुख पंगतीमध्ये जाऊन बसलेला आहे. प्रचंड आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि महत्वाकांक्षा असलेला बाप्पा हा जनसामान्यांच्या गळ्यातील ताईत आहे. त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांचं चांगलं संघटन केलेलं आहे. गेल्या 15 वर्षापासून जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून ते कार्यरत आहेत. आरोग्य व शिक्षण सभापतीचा कारभार त्यांनी पाहिलेला आहे. विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे यांचे निष्ठावंत सहकारी म्हणून ते कार्यरत आहेत. बहुधा त्यांच्या निष्ठेचं बक्षीस या माध्यमातून मिळालं असल्याची चर्चा आहे. कडवा आणि निष्ठावंत सहकारी म्हणून नामदार धनंजय मुंडे देखील बाप्पांचा आवर्जून उल्लेख करीत असतात. इच्छाशक्तीच्या बळावर खिशात काहीही नसताना येडेश्वरी खाजगी सहकारी साखर कारखाना उभा केला, ज्याची किंमत साधारणतः 165 कोटी रुपये एवढी आहे. त्यांच्यासोबतचे, त्यांच्या आधीचे आणि त्यांच्या नंतरच्या कार्यकर्त्यांना साधी सूतगिरणी सुरू करता आली नाही, परंतु बाप्पांनी साखर कारखाना उभा करून नवा इतिहास ग्रामीण भागामध्ये निर्माण केला. हा साखर कारखाना गेल्या 7 वर्षापासून अखंडितपणे सुरू आहे.
दरवर्षी सरासरी 5 ते 7 लाख मेट्रिक टन ऊसाचा गाळप हा करतो आहे. बीड जिल्ह्यात चांगला भाव देऊन वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. शिवाय साखर कारखानदारीमध्ये वेगळा उच्चांक या कारखान्याने केला आहे. त्यासोबतच विविध सहकारी संस्था बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या ताब्यात आहेत. त्याही संस्था चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामध्ये राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्था, या पतसंस्थेचं जाळं सर्वदूर पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांच्या पत्नी जिल्हा परिषद सदस्य आहेत. अगोदर त्या आनंदगाव सारणी या गावच्या सरपंच होत्या. विविध सहकारी संस्थांचं जाळं सोनवणे यांनी निर्माण केलं आहे. अशा जनसामान्यांमध्ये रमणाऱ्या आणि काम करणाऱ्या तरुण नेतृत्वाला आणि नवी कोरी पाटी म्हणून ज्याची ओळख आहे अशा नेतृत्वाला राष्ट्रवादीनं संधी दिलेली आहे. पंडितांच्या नावावर वेगवेगळे पराक्रम राहिलेले आहेत म्हणून त्यांना प्रकर्षानं उमेदवारी डावलण्यात आली आहे. ज्यामध्ये जिल्हा बँकेचा घोटाळा असेल, गेवराई तालुक्यातील विविध अप्रिय घटनांमध्ये त्यांचा समावेश असल्याचं सांगितलं जातं, ज्याचा वेळोवेळी उल्लेख केला जातोय. तसंच सोनवणे यांच्या नावावर एकही प्रकरण नाही, त्यामुळे सोनवणे यांना उमेदवारी दिलेली आहे. कोण आहेत Bajrang Sonawane? केज तालुक्यातील आनंदगाव सारणी या छोट्याशा गावातील अत्यंत सामान्य कुटुंबात त्यांनी जन्म घेतला. घरातील वातावरण हे राजकीय किंवा सामाजिक क्षेत्राशी संबंधित नव्हतं. अल्पशा शेतीवर गुजराण असायची आणि त्यातच थोडं शिक्षण घेऊन राजकारणाचा मार्ग धरला. सिव्हिल इंजिनियरची पदविका खिशात घेऊन काहीतरी करता येईल का या भावनेतून बजरंग बाप्पा घराच्या बाहेर पडले. त्या दरम्यान स्वर्गीय आमदार डॉक्टर सौ विमलताई मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली काम करताना गुत्तेदारीकडे वळले आणि त्यातून त्यांच्या जीवनाचा उत्कर्ष झाला. गुत्तेदारी आणि राजकारण असं समकालीन सत्र त्यांचं सुरू राहिलं. त्या दरम्यान पक्ष नेतृत्वामध्ये आणि सोनवणे यांच्यामध्ये खटके उडाले म्हणून सोनवणे यांनी नामदार धनंजय मुंडे यांच्यामार्फत भाजपची वाट धरली आणि त्या ठिकाणी नामदार धनंजय मुंडे यांचं नेतृत्व स्वीकारलं. त्यांच्या एकनिष्ठतेचं फळ लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीनं मिळालं आहे. अनेक कात्याकूट झाल्या, चर्चेच्या फेरी झडल्या, श्रेष्ठीनं कार्यकर्त्यांची मनं जाणून घेतली आणि मतदारसंघातील कौल घेतला. त्यानुसार सोनवणे यांना उमेदवारी दिली आहे. सोनवणे यांचे वडील मनोहरराव सोनवणे हे सामान्य शेतकरी. आई सुद्धा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी बजरंग बाप्पांवर चांगले संस्कार केले. सोनवणे दाम्पत्यानं आडसकर कुटुंबियांना केलं चीत. बजरंग बाप्पा सोनवणे यांचा राजकीय आवाका हा फार मोठ्या प्रमाणात आहे. शून्यातून विश्व निर्माण करून कार्यकर्त्यांचं व सहकार्यांचं संघटन त्यांनी केलेलं आहे. विशेष म्हणजे तीनही निवडणुकांमध्ये सोनवणे हे वेगवेगळ्या गटातून उभारलेले आहेत व विजयी झालेले आहेत.
राजकारणातील एकेकाळचं प्रस्थ असलेल्या आडसकर कुटुंबियांना यावेळी सोनवणे यांनी धक्कातंत्र दाखवलं आहे. रमेशराव आडसकर यांच्या पत्नी तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा सौ अर्चनाताई आडसकर यांचा पराभव बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पत्नी सौ सारिकाताई सोनवणे यांनी तर आडसकरांचे पुतणे व राजेसाहेब देशमुख यांचे जावई ऋषिकेश आडसकर यांचा स्वतः बजरंग बाप्पा सोनवणे यांनी पराभव केला. तेव्हापासून सोनवणे यांचं राजकीय वजन हे अधिकच वाढलं. त्यांच्यावर पक्षानं राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली. तीही जबाबदारी सोनवणे यांनी चांगली पार पाडली आहे. आमदार सुरेश धस व सोनवणे हे वर्गमित्र. राजकारणातील सध्याचं प्रस्थ म्हणून ज्यांची ओळख आहे असे आमदार सुरेश धस, बजरंग बाप्पा सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य शंकर उबाळे, बापूराव केंद्रे, राजू मोरे ही सर्व मंडळी एकेकाळचे सिव्हिल पदविका अभ्यासक्रमातील वर्गमित्र राहिलेले आहेत. राष्ट्रवादीत असताना हे सर्व जीवाभावाचे मित्र होते. आज धसांची वाट वेगळी आहे तर सोनवणेंची वाट वेगळी आहे. सोनवणविषयी धस काय बोलणार याकडे अवघ्या जिल्ह्याचं लक्ष असणार आहे. वार्ता यूट्यूब न्यूज करिता परमेश्वर गीते, केज, जिल्हा बीड.